ज्यांनी या देशाला घटना दिली आणि ज्यांच्यामुळं लोकप्रतिनिधी म्हणून आम्ही आपल्यासमोर उभे आहोत, ते आदरणीय बाबासाहेब आंबेडकरजी, शाहू फुले, Shivsena प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांना मानवंदना आणि ज्यांनी सन्मानाचा सत्काराचा कोकणाला मंत्री झाल्यानंतर पहिल्यांदाच सन्मान दिला ते माझे जवळचे मित्र सन्माननीय रामदासजी आठवले साहेब, या व्यासपीठावर बसलेली आरपीआयची सगळी महत्वाची मंडळी आणि व्यासपीठाच्या खाली बसलेली सगळी भीम सगळे भीमसैनिक बांधवांनो, भगिनी आणि मातांनो, मी देखील आपला अधिक वेळ घेणार नाही. आपल्याला रामदासजींना ऐकायचं आहे. पण रामदास साहेब, रामदासजी आपल्याला पहिल्यांदा धन्यवाद देतो की कोकण आणि कोकणी माणूस हा शब्दाला जागणारा असतो आणि उपकाराची जाणीव ठेवणारा असतो. असं म्हणतात, ज्या झाडाच्या सावलीखाली कोकणी माणूस थांबतो त्या सावलीची आठवण ठेवणारा कोकणी माणूस असं म्हटलं जातं. आणि म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांनी कोकणामध्येच, रायगडमध्येच त्यांची राजधानी केली होती, कारण कोकणी माणूस हा अतिशय विश्वासू असतो. आणि या कोकणामध्येच आपण पहिल्या सन्मानाचा आम्हाला कोकणाला मान दिला, त्याबद्दल रामदासजी आपल्याला लाख लाख धन्यवाद, आपले मनापासून आभार. ज्योत से ज्योत जलती है तो प्रकाश होता है, ज्योत से ज्योत जलती है तो प्रकाश होता है, और दो रामदास जब इकट्ठा होते हैं तो वह विकास होता है. ना तर एका रामदासाने दुसऱ्या रामदासांना काहीतरी घ्यायला हवंय ना, ना तर म्हणतील कोकणामध्ये गेलो आणि काय ऐकायला मिळालं, असं व्हायला नको ना. बांधवांनो, भगिनीनो, कालच्या लोकसभेच्या निवडणुकीचा थोडासा ओझरता स्पर्श मला वाटतं आपण सन्माननीय गौतमजी सोनावणेंनी केला.
केलेस ना? बोलले ते केले.
मी आपला अत्यंत आभारी आहे, आपला अत्यंत आभारी आहे. पण सोनवणेची टाळी एका हाताने वाजत नसते, हे तेवढं सत्य आहे. होय, संविधान संविधान संविधान, पुन्हा मोदी आले, पुन्हा चारसो, आणि मग बाबासाहेबांचं संविधानचं काय हा प्रश्नचिन्ह निर्माण झाला. त्यामुळे अनेक नेत्यांनी आठवण करून दिली काँग्रेसच्या राजवटीमध्ये संविधान दिन कधीच साजरा केला गेला नव्हता. दोन हजार चौदा मध्ये आदरणीय या देशाचे पंतप्रधान मोदीजींनी पहिल्यांदा चौदा मध्ये संविधान दिन साजरा केला, पहिल्यांदा साजरा केला. मग त्यांच्यावरती अविश्वास निर्माण करण्याचा प्रश्न येत होता कुठे? मला कल्पना आहे त्यांच्या खालच्या दोन चार लोकांनी काहीतरी भाष्य केलं, त्याचा खुलासा दुर्दैवानं झाला नाही, ते मान्य मला. पण आपण याची देखील आठवण ठेवली पाहिजे. मगाशी सोनवणेजींनी आज जो उल्लेख केला, बाबासाहेबांना दोन वेळा निवडणुकीमध्ये पाडला कोणी? बाबासाहेबांना अपमानित केला कोणी? बाबासाहेबांना हिंदू कोड बिल बांधून कोणी दिलं नाही? बाबासाहेबांना मंत्रिमंडळामध्ये स्थान कोणी येऊन येऊन दिलं नाही पुन्हा? काँग्रेसनीच ना. आणि त्या काँग्रेसचा एक राहुल गांधी संविधान हातामध्ये घेऊन सांगतो की संविधान धोके में है. अरे वा, तुझ्या आजोबाला विचारतो ना पहिल्यांदा काय ते. तो राहुल गांधी सांगतो संविधानाची प्रत हातामध्ये घेऊन संविधान धोके में आहे. आणि आम्ही सगळे ऐकतो, आम्ही सगळे ऐकतो. म्हणजे बाबासाहेबांनी तुम्हाला आदेश दिला होता, होय अरे काँग्रेस हे जळता घर आहे बाबानो, या जळता घरामध्ये तुम्ही जाऊ नका. त्या जळता घरातला माणूस तुम्हाला संविधान धोके म्हणून सांगतो आणि तुम्ही ऐकता. आणि मग आमच्या आपल्या राज्यातला आमच्या इथला एक नेता, मला राजकीय भाषण द्यायचं नाही का आता, तो तर टुनटुन उड्या मारायला लागला लगेच. मग मोदी हटाव मुस्लिमांची भूमिका, कुठे सिकंदर देसाई किती बसलेत? माझे अल्पसंख्याक जिल्हा प्रमुख, अहो कधी बदलले एका रात्रीत मला पण कळलं नाही हो, मला पण समजलं नाही. मग मी पण काय केलं यावेळेला ईद मुबारक मी पण केलं नाही. एका बाजूला तुमचा बुद्ध समाज संविधान धोके में आहे, दुसऱ्या बाजूला मुस्लिम समाज मोदी हटाव. आणि म्हणून आपण सगळ्यांनी लक्षात घेतलं पाहिजे, जोपर्यंत रामदासजी आठवले जिवंत आहेत तोपर्यंत संविधानाला कोणी हात लावू शकत नाही. मी तुम्हाला विश्वास देतो, मी तुम्हाला विश्वास देतो बांधवांनो. अरे हा माणूस दिल्लीच्या तख्तावर बसलेला आहे तिथे, एवढे तुम्ही सगळे अनुयायी आहेत, एका रामदासीच्या बाजूला दुसरा रामदास खंबीरपणे मागे उभा आहे. अडचण काय, अडचण काय आपल्याला? या सगळ्या गोष्टी आपण समजून घेणं आवश्यक आहे. आम्ही दोघे आज नाही एकत्र. शिवशक्ती आणि भीमशक्तीचा पहिला मेळावा कांदिवलीमध्ये पंचवीस वर्षाच्या आधी आम्ही दोघांनी घेतला होता. रामदास आठवले आणि Ramdas Kadam. बाळासाहेब ठाकरे खुश झाले होते, माझी पाठ उपटली होती, पाठ उपटली माझी. रामदास चांगलं काम केलं, दोन रामदासांनी चांगलं काम केलं. शिवशक्ती आणि भीमशक्ती एकत्र आणण्याचं काम हे Ramdas Kadam आणि रामदास आठवले यांनी प्रथमतः केलं. कदाचित आपल्याला सगळ्यांना कमी माहिती असेल, माहिती नसेल. आणि म्हणून ती भूमिका घेऊन आपल्याला पुढे जायचं आहे सगळ्यांना.
बाबासाहेब नसतं तर आम्ही कोण? आणि म्हणून मी ज्यावेळेला नव्वदला निवडून आलो त्यानंतर एक्याण्णवला माझी शंभर टक्के नगर परिषद खेडची आली. पहिल्यांदा कुठलं काम केलं असेल तर खेड नगर परिषदेच्या समोरच्या बागेमध्ये बाबासाहेबांचा ब्रांचचा पुतळा उभा करण्याचं काम या Ramdas Kadam यांनी एक्याण्णव मध्ये केलं. जवळजवळ आता बत्तीस वर्ष झाली. हे काल आणि आज मी परवा नाही केलं. आणि आज बाप सवाई बेटा रामदास भाईंनी पुतळा उभा केला बाबासाहेबांचा. आज माझ्या योगेश दादांनी बाबासाहेब आंबेडकरांचं भव्य असं स्मारक, काय त्याला म्हणतो आपण सभागृह, साडेतीन कोटी रुपये त्यांनी ते आणले, साडेतीन कोटी, आणि आज भूमिपूजन झालं खेडला बाबासाहेब आंबेडकर भवन. हे योगेशदादांनी केलं, मला अभिमान वाटतो, माझ्या मुलाचा मला अभिमान वाटतो. ते केलं, आधी केलं रे आणि मग सांगितलं. नुसती भाषणं नको, नुसती भाषणं नको. आता फक्त एक माझ्या डोक्यामध्ये विचार आहे रामदासजी की मी आता लघु उद्योग देण्याचं काम हातामध्ये घेतलंय. शासनाच्या मोठ्या योजना, पंतप्रधान सूक्ष्म अन्न प्रक्रिया, मुख्यमंत्री अन्न प्रक्रिया, सिंधुरत्न, इथून ज्या ज्या योजना आहेत त्या योजना मी उद्याच्या एक पाच महिन्यामध्ये किमान पाचशे बेरोजगारांना उद्योग देणार, मी पाचशे बेरोजगारांना उद्योग देणार. त्यात आपण मतदारसंघात माझ्या आपल्याला विनंती आहे, आपण सगळ्यांनी सहभागी व्हावं. बेरोजगार तरुणांच्या हातात आपण काम देऊ, आपण उद्योग देऊ, आपण उद्योग देऊ. मला अभिमान वाटतो माझ्या मुलाचा, योगेश दादाचा. कोका कोला सारखी कंपनी त्यांनी आणली लोकांमध्ये. आणखी सहा महिन्यानंतर चार हजार मुलं कामाला लागतील आणि चार हजार ट्रक लागतील, आठ हजार, आठ हजार जे मलाही जमलं नाही ते त्यांनी केलं. आणि कोका कोलाच्या मला रामदासजी, कोका कोलाच्या मॅनेजमेंटने मला सांगितलं, सहा वर्षापासून आम्ही जागा मागतोय, आम्हाला जागा मिळत नव्हती, पण उदय सामंत यांना मी धन्यवाद देईन, जे उद्धव ठाकरेंनी सहा वर्षात काम केलेलं आहे ते माझ्या योगेश दादांनी आणि उदय सामंतनी हे चाळीस दिवसामध्ये सत्तर एकर जागा दिली, सगळ्या परवानगी दिल्या. आज कंपनीचं काम चालू आहे. सहा वर्ष का थांबलं ह्या सभेमध्ये बोलणार नाही, विधानसभेला काय शिल्लक ठेवतो नाही, थोडा मसाला. आणि म्हणून माझ्या सगळ्या बौद्ध बांधवांना सांगेन, आरपीआयच्या मंडळाला सांगेन, काल जी चूक झाली आपली, आपण काँग्रेसला मतदान केलं, उद्धव ठाकरेला मतदान म्हणजेच काँग्रेसला मतदान होतं. Shivsena प्रमुखांनी सांगितलं होतं, जी बाबासाहेबांची भूमिका होती ती Shivsena प्रमुखांची भूमिका होती. Shivsena प्रमुखांनी ज्यावेळी सभेत सांगितलं होतं शिवाजी पार्कला, ज्या दिवशी काँग्रेस सोबत जाण्याची मला वेळ येईल त्या दिवशी Shivsena नावाचं माझं दुकान मी बंद करून टाकेन.
हे Shivsena प्रमुखांनी आम्हाला जाहीरपणे सांगितलं. पण आज दुर्दैवानं त्यांच्या मुलांना वेगळी भूमिका घेतली काँग्रेससोबत जाण्याची. आज सफरामध्ये मला जायचं आहे अधिकपणे. म्हणून माझ्या सगळ्या माझ्या बांधवांना सांगेन, उद्याच्या आगामी येणाऱ्या निवडणुकासाठी फक्त एकत्र नको, आपण कायमस्वरूपीची एकमेकासोबत हे संपर्क ठेवू. आणि कोकणामध्ये पहिल्यांदा माझा सिकंदर जसनाईक बसला आहे मुस्लिम समाजाचा. मी तीन मुस्लिम समाजाचे सभापती केले खेडला आणि नगराध्यक्ष दोन केले खेडला मुस्लिम समाजाचे. आज रामदासजी तुम्हाला शब्द देतो, उद्याच्या येणाऱ्या पंचायत समितीच्या जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये पहिला खेडचा सभापती हा आरपीआयचा असेल. मी आज या ठिकाणी हक्कानं सांगतो आहे बिलकुल. आणि हे सगळ्या ठिकाणी घडलं पाहिजे. नाही तर आपण दोघं भाऊ भाऊ, तुझा इथे वाटून खाऊ, माझ्या हात नको लावू, असं नको व्हायला, असं नको व्हायला. म्हणून आपण सगळ्यांनी एकत्र आलं पाहिजे. कालची कालचे दिवस पाठीमागे आपण म्हणून पाहिलेलं आपण आपली भूमिका काय होती, आपले दिवस कसे होते. मला आधी त्या बहिणाबाईची ओवी आठवते, अरे संसार संसार जसा तवा चुल्यावर, आधी हाताला चटके मग मिळते भाकर. ते दिवस काय आपण विसरलो का? ज्याला सिंहावलोकन म्हणतो आपण, आपण कितीही पुढे गेलो तर आपलं मागे वळून आपण पाहिलं पाहिजे. मला अभिमान वाटतोय आमच्या रामदासजींचा. चंदन स्वतः झिजतं, इतरांना सुगंध देतं. अगं दिवस रात्र मेहनत घेऊन कष्ट घेऊन आमच्या बौद्ध बांधवांच्या संसारामध्ये सुगंध देण्याचं काम आज रामदासजी आठवले करतायत. मला अभिमान वाटतोय. होय, दिवा स्वतः जळतो, दिवा स्वतः जळतो, इतरांना प्रकाश देतो. अरे उभं आयुष्य संघर्ष देऊन, उभं आयुष्य स्वतः जळून आमच्या बौद्ध बांधवांच्या आयुष्यामध्ये प्रकाश निर्माण करण्याचं काम आज जे रामदास आठवले करतायत त्यांना सल्यूट देण्यासाठी इथं आलोय. धन्यवाद. जय हिंद, जय भीम, जय महाराष्ट्र.
धन्यवाद भाई, आपण या ठिकाणी आलात आणि.